पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
परिमंडळ तीन मध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक स्थापन करण्यात आलं असून या पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रसाद चव्हाण व पोलीस पथक हे संयुक्तरित्या खाजगी वाहनाने गस्त करत असताना मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीत सुदर्शन मार्बल समोर सावित्रीबाई फुले नाट्यगृह येथे एक इसम सनील श्रीनाथ यादव वय पंचवीस वर्ष हा त्याच्या ताब्यात एकूण आठ पूर्णांक अठ्ठेचाळीस ग्राम वजनांचा सोळा हजार पाचशे रुपये किमतीचा एम डी हा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेला मिळून आल्यानं त्याच्यावर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत दुर्गामाता चौक येथील मोकळ्या जागेत शंकर महादेव गिरी वय शेहेचाळीस वर्ष हा त्याच्या ताब्यात एकूण नऊ किलो नऊशे पन्नास ग्रॅम वजनाचा एक लाख रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ विक्रीसाठी जवळ बाळगलेला मिळून आल्यानं त्याच्यावर बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. डोंबिवली पोलीस स्टेशन हद्दीत राजाजी पथ स्वामीनारायण मंदिरापासून बाजूस असलेल्या मोकळ्या जागेत सचिन कावळे वय बत्तीस वर्ष, अमन गुप्ता उर्फ पप्पू वय सोळा वर्ष यांनी मिळून त्याच्या ताब्यात एकूण तेवीस पूर्णांक त्रेपन्न ग्रॅम वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ व दहा ग्रॅम वजनाचा चरस हा अंमली पदार्थ एकूण त्र्याण्णव हजार नऊशे त्रेचाळीस रुपये किमतीचा अंमली पदार्थ विक्रीसाठी सोबत बाळगल्यानं त्यांच्यावर डोंबिवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच परिमंडळ तीन मध्ये एक जानेवारी ते आजपर्यंत विशेष अंमली पदार्थ कारवाई पथकामार्फत अंतर्गत एकूण तेरा गुन्हे दाखल असून या गुन्ह्यात एकोणवीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून त्रेसष्ट ग्रॅम एम डी पावडर, दोनशे बत्तीस केडीएन युक्त बॉटल व नशेच्या गोळ्या तसेच सत्तेचाळीस किलो चव्वेचाळीस ग्रॅम वजनाचा गांजा असा एकूण बारा लाखापेक्षा जास्त रुपये किमतीचा अंमली पदार्थ मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण, पोलीस नामदार शांताराम कसबे, पोलीस शिपाई गौतम जाधव, राजेंद्र सोनावणे यांच्या विशेष पथक तसेच डोंबिवली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जावदवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक कोकरे, मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुंड, सहाय्यक पोलीस निरीक्षक राळेभात व बाजारपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुकले, सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड यांच्याकडून कामगिरी करण्यात आली आहे.
पोलीस उपायुक्त परिमंडळ तीनच्या जे अंमली विरोधी पथक नेमलेलं आहे, त्या पथकाने काल दिवसभरामध्ये रात्रीमध्ये तीन मोठ्या कारवाई केलेल्या आहेत. त्या तिन्ही कारवाईमध्ये चरस, त्यानंतर एम डी आणि गांजा असे विक्री करणाऱ्या आपण चार जणांना ताब्यात घेतलेला आहे. पहिली जी कारवाई केली ती मानपाडा हद्दीमध्ये केलेली आहे. मानपाडा हद्दीमध्ये एम डी विकणाऱ्याला आपण ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून एम डी आपण जप्त केलेला आहे. त्यानंतर बाजारपेठच्या हद्दीमध्ये सुद्धा गांजा विक्री करणाऱ्या या इसमाला आपण ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. नंतर डोंबिवलीच्या हद्दीमध्ये सुद्धा चरस विक्री करता येण्याचा जे दोघं जण आहेत त्यांना सुद्धा आपल्या टीमने अटक केलेली आहे. आणि याचा एकूण सदर याच्यामध्ये मुद्देमाल जो आहे एम डी असेल, चरस असेल आणि गांजा असेल असंही ती चौघांकडून रिकव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपींची जी नावं आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये स सनील श्रीनाथ यादव आहे, तो राहणारा नांदिवलीचा आहे. मानपाडा पोलीस स्टेशन त्याला मध्ये अटक केलेली आहे. त्यानंतर बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या अ, गुन्ह्यामध्ये अ, शंकर महादेव गिरी हा राहणारा बीडचा आहे, आष्टीचा, त्याला त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यानंतर डोंबिवलीच्या गुन्ह्यामध्ये सचिन एकनाथ कवळे अ, राहणार डोंबिवली आणि अमन वीरेंद्र गुप्ता राहणार डोंबिवली या दोघांना त्यामध्ये अटक केलेली आहे. सदरची कारवाई जी आहे ते विशेष पथक अ, जे परिमंडळ स्तरावरती नेमलेलं आहे आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांच्या मदतीने केलेलं आहे. त्याच्यामध्ये P S I Prashant a, Chavan, police Naik Shantaram Kasbe, police शिपाई गौतम जाधव आणि पोलीस शिपाई राजेंद्र सोनवणे, त्याचप्रमाणे डोंबिवली पोलीस स्टेशनचे senior P I Jawadwad, A P I Kokare, Manpada police स्टेशनचे P I Gund, A P I Ralewad, त्यानंतर बाजारपेठचे पी I Dukle आणि ए पी I Rathod यांच्या टीमनी ही संपूर्णपणे कारवाई केलेली आहे. आणि आता जानेवारीपासून आतापर्यंतच्या टोटल आपण तेरा गुन्हे दाखल केलेले असून आतापर्यंत एकोणीस आरोपींना यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बारा लाखापेक्षाही जास्त आपण अंमली पदार्थ आतापर्यंत या पूर्ण अ, कारवाईमध्ये जप्त केलेले आहेत. धन्यवाद.